जालना जिल्हा स्वस्त धान्य दुकानदारांचे तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन. आज दिनांक 5 सोमवार रोजी दुपारी 3 वाजता जालना जिल्हा स्वस्त धान्य दुकानदारांच्या वतीने तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की मागील जुलै महिन्यापासून धान्य वितरित करताना अनेक तांत्रिक समस्या दुकानदारांना उद्भवत आहेत. सातत्याने होणारे सर्व्हर डाऊन यामुळे देखील धान्य वितरण करण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. राशन कार्ड धारक व राशन दुकानदारांमुळे वादविवाद निर्माण होत आहे. तसेच 30 जुलै 2024 रोजी ऑफलाईन पद्धतीने धान्य वितरणाची केलेली घोषणा ही केवळ फसवी असल्याचे दिसून आले. याचे कारण की सुमारे 30 ते 40 वर्षे सेवा देणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदारांवर शासनाने थोडाही विश्वास न ठेवता शासकीय कर्मचारी म्हणून कोतवालाच्या उपस्थितीमध्ये धान्य वितरण करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनास दिले होते. या सर्व समस्या सुरळीत होईपर्यंत ई-पॉश मशीन जमा करण्यात यावे व दुकानदार यांच्या स्तरावर ऑफलाईन पद्धतीने धान्य वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी, अशा आशयाचे एक निवेदन जिल्हा स्वस्त धान्य दुकानदारांच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर महासंघाचे शहराध्यक्ष मनीत कक्कड, तालुका अध्यक्ष प्रभाकर डोंगरे, तालुका सचिव नितीन श्रीसुंदर, शहर सचिव संकेत पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर यावेळी जिल्ह्याभरातील तसेच तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय निवेदन दिलं आज आणि काय केलं?
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची बरेच वर्षापासून मागणी होती की कालबाह्य झालेल्या 2G machine बदलून 4Gच्या मशीन देण्यात याव्या. शासनाची न त्याची दखल घेत 4G machine उपलब्ध करून दिल्या, परंतु जेव्हापासून 4Gच्या मशीन उपलब्ध झालेल्या आहे तेव्हापासून सर्व्हरचा प्रॉब्लेम हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस स्वस्त धान्य दुकानदाराचे व शिधापत्रिका धारकाचे वाद होत आहे. शासनानं 30 जुलैपर्यंत मुदत दिली होती की सर्व्हर व्यवस्थित परत सुरू होईल, परंतु त्याच्यानंतरही सर्व्हर व्यवस्थित परत सुरू झालेले नाही. शासनानं त्याच्यानंतर GR काढला की ऑफलाईन पद्धत यांना वाटप करावे. ऑफलाईनमध्ये पण त्यांनी शासकीय कर्मचाऱ्याची नियुक्ती ठेवलेली आहे. IMPTS पोर्टलवर जाऊन त्याची नोंदणी करायची आहे. ह्या सर्व ग्राहक आणि दुकानदाराकरता खूप त्रासदायक बाबी आहे. त्याच्याकरता आज तहसीलदार मॅडमतर्फे आज निवेदन देण्यात आलेले आहे की स्वस्त धान्य दुकानदार स्तरावरतीच धान्य ऑफलाईन वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी व बरेच दिवसापासून दुकानदार संघटनेची मागणी आहे की कमिशन कमीत कमी 300 रुपये प्रति क्विंटल देण्यात यावे.
त्याच्यानंतर आता हे इथून पुढं सण साजरे होणार आहे, तर प्रत्येक योजनेचा वेगवेगळा थंब न घेता एकाच थंबवर प्रत्येक धान्याचं पावती निघाली पाहिजे अशी व्यवस्था सरकारकडून करण्याची अशी अपेक्षा आम्ही स्वस्त धान्य दुकानदारांनी केलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक जबाबदारी EKYC करण्याची प्रक्रिया स्वस्त धान्य दुकानावर देण्यात आलेली आहे. तर दुकानदारामार्फत अशी मागणी आहे की प्रति व्यक्ती 50 रुपये मानधन स्वस्त धान्य दुकानदाराला शासनातर्फे किंवा ग्राहकातर्फे घेण्यात यावे याची परवानगी देण्यात यावी. त्याच्याकरता तहसीलदार मार्फत माननीय प्रधान सचिव यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
ऑफलाईन धान्य वाटप करा असं तर तुम्हाला सांगितलेलं आहे, नेमकं अडचण काय आहे?
आज काय मशीन वगैरे जमा केल्या आज आपण?
ऑफलाईन वाटप संदर्भामध्ये त्यांनी असं GR काढलेला आहे की शासकीय कर्मचारी यांच्या निगराणीखाली व IMPDS पोर्टलवर जाऊनच धान्य वाटप करायचं आहे. खरं तर IMPDS पोर्टलवर जाण्यापेक्षा मग ऑनलाईन पद्धतीनंच वितरण केलेलं दुकानदाराकरता सोयीस्कर राहणार आहे. आमची स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची इतकीच मागणी आहे, जोपर्यंत सर्व्हर व्यवस्थित व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत दुकानदाराच्या स्तरावरच धान्य वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी.
आज काय दिले तुम्ही?
आज काय मशीन काय जमा केलं?
मशीन काय वगैरे जप्त केल्या, जमा केल्या?
त्याकरिता मशीन जमा करण्यात आले.
आज ॲक्च्युअलमध्ये मशीन आम्ही सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना मशीन जमा केलेलं आहे, परंतु त्यांनी मशीन तर जमा केलेले नाही, फक्त निवेदन तहसीलदार यांनी घेतलेले आहे.
पुढचं नियोजन कसं असणार तुमचं?
पुढचं नियोजन आता असंच आहे की समजा बाबा 2-3 दिवसामध्ये जर ऑफलाईनची परवानगी नाही भेटली तर मग पूर्ण धान्य वितरण बंदच ठेवण्यात येईल, याच्याकरता संघटनेमार्फत प्रयत्न चालू आहे.
काय नाव आपलं?
मी मनीत कक्कड, शहराध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, जालना शहर.
आज सर्व स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने या ठिकाणी तालुक्यातील सर्व दुकानदार आपली मशीन घेऊन सनी या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदाराकडे जमा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहेत. तहसीलदार मॅडमने फक्त आमचं निवेदन घेतलेलं आहे, मशीन काही वगैरे जमा करून घेतलेलं नाही. ह्या मशीनचा प्रॉब्लेम कमीत कमी एका महिन्यापासून चालू आहे. ग्रामीण भागामध्ये सध्या शेतीचे दिवस चालू आहे, त्या शेतीच्या दिवसामध्ये लोक येतात, परत वापस जातात. एक तर शेतीचे कामं होत नाही ना धान्य मिळत नाही आणि ऑनलाईन मशीन चालत नसल्यामुळं या ठिकाणी दुकानदाराचा आणि कार्डधारकाचा या ठिकाणी बऱ्याच दुकानावर या ठिकाणी वाद होत आहे. त्यामुळे आम्ही असा आज संघटनेच्या वतीने निर्णय घेतला होता की मशीनीच पूर्ण जमा करून टाकायच्या, पण या ठिकाणी मॅडमने काही मशीन जमा करून घेतलेलं नाही, फक्त निवेदन आमचं घेतलेलं आहे, स्वीकारलेलं आहे.
काय मागणी नेमकी?
मागणी काहीच नाही, फक्त आमची मशीन व्यवस्थित चालायला पाहिजे, सर्व व्यवस्थित चाललं की आम्हाला अजिबात कोणती बाकीच्या मागण्या आहेत त्या जिल्हास्तरीय, महाराष्ट्राच्या स्तरीय आहेत, ज्या मागण्या ज्यावेळेस होतील त्या मान्य, पण सध्याच तरी ही मशीन व्यवस्थित चालायला पाहिजे, बाकी काही अडचण नाही. माझं नाव प्रभाकर डोंगरे, तालुका अध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, जालना.